नमस्कार. BA भाग 1च्या अर्थशास्त्र या विषयामध्ये आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये आर्थिक नियम म्हणजे काय ही संकल्पना अभ्यासली होती. या व्हिडिओमध्ये आपल्याला अर्थशास्त्राचे नियम आणि भौतिकशास्त्राचे नियम याची आपल्याला तुलना करायची आहे की अर्थशास्त्राचे नियम कशा प्रकारचे असतात आणि भौतिकशास्त्राचे नियम कशा प्रकारचे असतात. यातला पहिला आहे की अर्थशास्त्राच्या नियमाचा अभ्यास विषय आणि भौतिकशास्त्राच्या नियमाचा अभ्यास विषय यात कशा प्रकारचा फरक आहे. आता आपल्याला माहीत आहे की भौतिकशास्त्राचे अभ्यास विषय हे नैसर्गिक असतात आणि कसे असतात, ते स्थिर स्वरूपाचे असतात, त्यात पाहिजे तसा नेहमी बदल होईल असं नाही, तसेच ते नियमित असतात. आणि या सगळ्या गोष्टीहून आपल्याला म्हणता येईल की त्यांचा निश्चित असा निष्कर्षसुद्धा काढता येतो. जसं आपल्याला माहीत आहे की गुरुत्वाकर्षणाचा नियम हा पृथ्वीतलावर सगळीकडे सारख्या स्वरूपातच लागू होते. तसेच एखादा रसायन तयार करत असताना विशिष्ट आम्ले टाकले असताना लाल लिटमस तयार होतो. हे अशा प्रकारचा नियमाबाबत आपल्याला भौतिकशास्त्राच्या नियमाबाबत आपल्याला अशा प्रकारची निश्चितता देता येते. या उलट अर्थशास्त्राचे नियम हे मानवाच्या वर्तणुकीसंबंधीचे असल्यामुळे आणि आपल्याला माहीत आहे की मानव हा मनमर्जी वागत असतो, त्याला मन असतात, भावना असतात, त्याचे आचार विचार असतात आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम हा त्याच्या वागणुकीवर झालेला आपल्याला दिसून येतो. आणि म्हणूनच काळानुसार, परिस्थितीनुसार, आवडीनिवडीनुसार, त्याच्या सवयीनुसार त्याच्या <clears throat> वर्तणुकीत बदल झालेला आपल्याला दिसून येते. <clears throat> त्यामुळे अर्थशास्त्राच्या नियमामध्ये अर्थशास्त्राचे जे नियम आहे ते नेहमीच खरे ठरेल असं आपल्याला सांगता येत नाही. जसं आता पूर्वीच्या काळी एखाद्या व्यक्तीला टोपी आवडत होती, पूर्वीच्या काळी पगडी घालण्याची पद्धत होती, परंतु आज आपल्याला माहीत आहे की ही पद्धत नाहीशी झाली. म्हणून आज माहीत आहे की आपल्याला कोणताही व्यक्ती टोपी घालताना दिसत नाही, जास्त प्रमाणात पगडी घालताना दिसत नाही. त्यामुळे अशा वस्तूंची किंमत कमी झाली तरीसुद्धा त्यांची मागणी वाढणार नाही. मग अशा परिस्थितीत मागणीचा नियम काय खरा ठरत नाही, कारण मागणीचा नियम म्हणते की वस्तूची किंमत कमी झाली की वस्तूची मागणीही वाढते. <coughs> त्याच्यानंतर दुसरी पद्धत आहे प्रयोग पद्धत. आता भौतिकशास्त्राच्या नियमांची सत्यता आपल्याला प्रयोगशाळेमध्ये पडताळता येतात, एक्सपेरिमेंट करता येतात आणि त्यातून त्याची सत्यता आपल्याला पडताळून त्याच्यात निश्चितता आणता येतात. त्याच्या तुलनेत अर्थशास्त्राचे नियम हे प्रयोगशाळेत पडताळून पाहता येत नाही, कारण अर्थशास्त्राचा अभ्यास विषयच हा मुळात मानव आहे आणि मानवाच्या वर्तणुकीशी आहे आणि मानवाला माहीत आहे की मानवाची वर्तणूक ही आपल्याला प्रयोगशाळेत काय होत नाही, पडताळून पाहता येत नाही. त्याच्यानंतर नियमांचा स्वतंत्र अभ्यास. भौतिकशास्त्राच्या नियमांचा आपल्याला स्वतंत्र अभ्यास करता येतात, कारण ते नियम स्वतंत्र असतात, शास्त्रशुद्ध पद्धतीचे असतात. त्या तुलनेत अर्थशास्त्राचे नियम हे परस्परांशी संबंधित असल्यामुळे त्यांचा अभ्यास हा अतिशय गुंतवणुकीचा होऊन जातो आणि त्याचबरोबर त्यांच्यात आपल्याला निश्चिततासुद्धा आणता येत नाही, नियमांमध्ये निश्चिततासुद्धा आणता येत नाही. म्हणूनच अर्थशास्त्राचे नियम हे सदा सर्व काळ खरे ठरल अशी सुद्धा आपल्याला म्हणता येणार नाही. जसं आता इथे अर्थशास्त्राच्या नियमाची तुलना आपल्याला गुरुत्वाकर्षण नियमाशी न करता भरती ओहोटीच्या नियमाशी करता येईल. कारण गुरुत्वाकर्षणाचा नियम हा सदा सर्व काळ सारखा ठरतो, परंतु भरती आणि ओहोटी ही कधी येईल याचा काही भरोसा नसतो. म्हणूनच भौतिकशास्त्राच्या नियमाची अर्थशास्त्राची तुलना करत असताना आपल्याला भरती ओहोटीशी करता येईल. त्याच्यानंतर हा फरक अर्थशास्त्र आणि भौतिकशास्त्रामध्ये आपल्याला दिसून येतो. त्याच्या तुलनेत इतर शास्त्र, इतर जे सामाजिक शास्त्र आहे, जसं इतिहास झालं, राज्यशास्त्र झालं, नीतिशास्त्र झालं, या शास्त्रातले जे नियम आहे त्याच्यापेक्षा अर्थशास्त्राचे नियम हे अधिक काटेकोर स्वरूपाचे ठरू शकतात असं आपल्याला म्हणता येईल. कारण अर्थशास्त्राच्या अभ्यासाविषयामध्ये आपल्याला मुद्रारूपी मापनाचं साधन आहे, त्याच्याचबरोबर आपण संख्याशास्त्राचा सुद्धा वापर करू शकतो. त्याच्या तुलनेत इतर जसं इतिहास झालं, राज्यशास्त्र झालं, नीतिशास्त्र झालं, यामध्ये अशा प्रकारचे नियम किंवा अशा प्रकारच्या संख्याशास्त्राचा आधार घेऊन आपल्याला अभ्यास करता येत नाही. म्हणून असं आपल्याला म्हणता येईल की इतर सामाजिक शास्त्राच्या नियमाच्या तुलनेत अर्थशास्त्राचे नियम कसे असतात, अधिक स्पष्ट असतात, परंतु भौतिकशास्त्राच्या तुलनेत अर्थशास्त्राचे नियम अधिक काटेकोर असतात असं आपल्याला म्हणता येणार नाही. धन्यवाद.